बाडगीचापाडा येथे वनविभागाच्या वतीने जंगली प्राण्यांपासून संरक्षणावर चर्चा. दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास बाडगीचापाडा येथील शेतकऱ्यांसाठी वनविभागाने जंगली प्राण्यांपासून संरक्षण कसे करावे यावर मार्गदर्शन बैठक घेतली होती. 4 दिवसांपूर्वी वाघाने परिसरात दर्शन दिल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता निर्माण झाली होती. विशेषतः रात्री शेतात पाणी भरायला जाताना वनविभागाचे अधिकारी श्री अमलुक व श्री गायकवाड यांनी शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी एक माणूस सोबत ठेवण्याची, घुंगरांची काठी, फटाके वाजवणे आणि मोबाईलवर गाणी लावण्याची सूचना केली. तसेच वाघ हा माणसावर हल्ला करत नाही, त्याची शिकार प्रामुख्याने मोठ्या उंचीचे प्राणी असतात असे सांगितले जाते. शेतकऱ्यांनी वाघाच्या हालचालींचे निरीक्षण करून वनविभागाला माहिती दिली. पिंजरा लावण्याच्या तयारीसाठी ट्रॅप कॅमेरा लावण्याचे ठरले. वनविभाग अधिकारी यांनी वाघाचा एकटा आहे की पिल्ले देखील आहेत याची तपासणी करण्याचे सांगितले. या बैठकीत गावचे सरपंच श्री सुदाम पवार, उपसरपंच श्री जगदीश गावित, पोलीस पाटील श्री शंकर तुंगार पाटील तसेच विविध गावकरी आणि वनविभागाचे कर्मचारी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.